जय महाराष्ट्र. बातमी येते शिवसेनेच्या गोटातून, मुंबईतून. मित्रांनो, या घडीची मुंबई नव्हे तर देशातील सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शिंदे शिंदे सेना एकत्र. आता दोन्ही शिवसेना मी जोडणार. शिंदेच्या कॅबिनेट मंत्र्यांचं सर्वात मोठं वक्तव्य. ठाकरे आणि शिंदे अखेर एकत्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, पडद्याच्या मागे याच गेल्या दोन महिन्यापासून हालचाली करत असतानाच आता मात्र राज्यात शिवसेना शिंदेगटाचं टायगर ऑपरेशन सुरू असतानाच शिवसेना नेते उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आणि ठाकरे गटाचे मोठे नेते शिवसेना शिंदेगटाच्या संपर्कात असल्याचं बोललं जात असतानाच मात्र एकीकडे सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना जोडण्यासंदर्भात सत्तेतील सर्वात मोठ्या कॅबिनेट मंत्र्यांचं आणि शिंदेच्या जवळच्या मंत्र्यांचं मोठं विधान. राज्याच्या राजकारणात या विधानामुळे भाजपला सर्वात मोठा धक्का बसू शकतोय. नेमकं काय घडलंय पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये? संजय शिरसाट यांच्या या भूमिकेवर ठाकरे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया दिली जाणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आता जोडण्याची वेळ आली असून अद्याप दोघांमधलं अंतर वाढलं नाही, त्यामुळे दोन्ही शिवसेना जोडता येतील असं मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. आज दिलेल्या मुलाखतीत शिरसाट यांनी वक्तव्य केलंय, दोन शिवसेना झाल्या याचं फार दुःख होत असून महाराष्ट्रातील करोडो शिवसैनिक नाराज संतप नाराज आहेत. ती आता संधी मिळाल्यास उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंना एकत्र आणण्याचा मी पुढे येऊन आवर्जून प्रयत्न करणार असल्याचं मोठं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलंय. दरम्यान या दोघांचे तार जोडलेच पाहिजेत, मात्र प्रयत्न एका बाजूने करून चालणार नाही असंही संजय शिरसाट म्हणाले. दरम्यान त्यांनी या मुलाखतीमध्ये म्हटलंय की दोघांनी पुढे यावं आणि पुन्हा एकदा एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारण करावं असंही संजय शिरसाट यांनी म्हटलंय. शिवसेनेच्या जुन्या काळातील एखाद्या नेत्याने पुढे येऊन आमच्याशी चर्चा करावी, आम्हीही चर्चा करायला तयार आहे. महापालिका निवडणुकीच्या अगोदर हे सर्वात मोठं मिलन व्हावं असंही सध्या शिंदेगटाची या कॅबिनेट मंत्र्याचं म्हणणं आहे. नेमकं एकनाथ शिंदे यांनी म्हटल्याप्रमाणे हे होतंय का हे देखील पाहावं लागेल. मात्र मित्रांनो मित्रांनो कुठेतरी सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आणि शिंदेगटाची तार जुळताना दिसते. यामुळे आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा भूकंप होऊन उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना एकत्र येण्यावरती हालचाली सुरू झाल्याचं सध्या म्हणावं लागेल. आपल्याला काय वाटतंय, दोन्ही शिवसेना शिवसेना प्रमुखांच्या दोन्ही शिवसेना एकत्र आल्यास आपला आनंद होईल का आणि या शिवसेना एकत्र याव्या का, याबद्दल आपले मत काय, आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.